Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डा गावातून मोटरसायकल चोरणाऱ्या इसमास मोटरसायकलसह जामखेड पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे. जामखेड पोलीस स्टेशन येथील पोलीस कॉन्स्टेबल देविदास पळसे यांनी फिर्याद दिली की पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या आदेशानुसार पोलीस कॉन्स्टेबल देविदास पळसे आणि बी एस कडभणे यांना डायल एकशे बारा ड्युटी आणि शहर पेट्रोलिंग नेमलेली होती. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री पोलीस कॉन्स्टेबल पळसे आणि कडभणे हे आरोडे वस्ती करमाळा रोड नाईट पेट्रोलिंग करीत असताना करमाळा रोडनं एक मोटरसायकल स्वार रस्त्यानं येताना दिसला. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा इशारा देत त्याला थांबवत त्याचं नावगाव विचारलं असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी त्याच्या ताब्यातील मोटरसायकल चालवण्याचा परवाना आणि मोटरसायकलची कागदपत्रांबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कुठलाच परवाना, कागदपत्रे नसल्यानं मोटरसायकल आणि त्या इसमास पोलिसांनी ताब्यात घेत त्याबाबत रात्रगस्त पेट्रोलिंगला असणारे सहाय्यक फौजदार कदम आणि मिसाळ यांना फोनद्वारे माहिती देत बोलावून घेतलं असता ते तेथे गेले आणि दोन पंचांना बोलावून घेऊन त्यांना हकीकत समजावून सांगितले. सहाय्यक फौजदार कदम यांनी पंचासमक्ष त्या इसमास विश्वासात घेत नावगाव विचारलं असता त्याने त्याचं नाव गौतम पवार, राहणार तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असे सांगितलं. तर त्याच्याकडील मोटरसायकलबाबत त्यांना समाधानकारक उत्तर दिलं नसल्याने ती मोटरसायकल त्याने लबाडीनं मिळवलेली आहे अशी पोलिसांची खात्री झाली आणि पंचसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे असलेली मोटरसायकल किंमत चाळीस हजार रुपये ती पोलिसांनी ताब्यात घेत जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. दरम्यान आरोपीकडे कसून चौकशी केली असता त्याने त्याच्या ताब्यात आढळलेली मोटरसायकल जामखेड तालुक्यातील खर्डा गावातून चोरी केल्याबाबत सांगितलं. या प्रकरणी खर्डा पोलीस स्टेशन येथे माहिती घेतली असता तेथे गुन्हा दाखल आहे. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कोलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद लोखंडे, कर्जत विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahilyanagar.